सुरुवातीलाच बातमी आहे शाडू मूर्तिकारांसाठी. शाडू मूर्तिकारांवर पालिकेकडून सवलतींचा वर्षाव करण्यात आलाय. शाडू मूर्तींच्या वापराला चालना देण्याचा प्रयत्न करण्यात येतोय. प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तीवर बंदी घालण्याचा आदेश मुंबई उच्च न्यायालयानं दिल्यानंतर नुकत्याच झालेल्या माघी गणेशोत्सवात मुंबई महापालिकेला या आदेशाची अंमलबजावणी करताना बरीच कसरत करावी लागली आहे आणि हा अनुभव लक्षात घेता आगामी गणेशोत्सवात न्यायालयाच्या निर्णयाची काटेकोर अंमलबजावणी व्हावी यासाठी पालिकेनं सार्वजनिक मंडळांना सूचक इशारे देण्याबरोबरच विविध सवलतींचा वर्षाव सुद्धा केला. काय आहेत मूर्तिकारांसाठी सवलती, पाहूयात. पर्यावरणपूरक मूर्ती बनवणाऱ्या मूर्तिकारांना मंडप परवानगी निशुल्क असणार आहे. त्याचबरोबर मूर्ती घडवण्यासाठी पालिकेकडे उपलब्ध जागांमध्ये प्रथम अर्जदारास प्राधान्य तत्वावर जागा विनामूल्य असणार आहे. विनामूल्य शाडू माती मिळणार आहे. त्याचबरोबर अतिरिक्त माती लागल्यास पुरवणार आहेत. पालिकेच्या प्रत्येक परिमंडळात शंभर टन अथवा मागणीप्रमाणे माती दिली जाईल. मूर्ती तयार केल्या जाणाऱ्या मंडपाच्या ठिकाणी सुविधा असतील. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमच्या सहकारी नयन कारेकर. नयन, माझा आवाज तुझ्यापर्यंत पोहोचतोय?
हो हो बोला.
जी, शाडू मूर्तिकारांवर पालिकेकडून आता सवलतींचा वर्षाव होतो, यामागे नेमकं कारण काय असू शकतं? कारण माघी गणेशोत्सव झाला आणि त्या त्या दरम्यान खरं तर काही सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांना मूर्ती विसर्जन करण्यास मज्जाव करण्यात आला होता आणि त्यामुळे एकच गोंधळ निर्माण झाला होता आणि यानंतर आता ह्या सवलती, या संदर्भात अधिकची माहिती.
आपण बघू शकतो की कांदिवली आणि त्या परिसरामधल्या ज्या सार्वजनिक गणेशोत्सव झालेला मागे गणपती उत्सवाच्या दरम्यान त्यावेळच्या अजूनही अनेक मूर्ती ज्या आहेत त्यांचं विसर्जन अजून झालेलं नाहीये.
जी
अनेक गणेश मंडळांनी आडमुठेपणाची भूमिका घेतलेली आहे. त्याच्यामुळे आता यावर्षी तर ऑगस्ट महिन्यातच गणपती येत आहेत, त्यामुळे पालिकेने आत्तापासूनच तयारी केली आहे. कारण की कोर्टाच्या आदेश आल्यानंतर त्याची काटेकोर अंमलबजावणी करणं हे त्यांना भाग भाग असतं पालिका अधिकाऱ्यांना. त्यामुळे सगळ्यात मोठा प्रश्न आहे की शाडूच्या मातीच्या मूर्ती जास्तीत जास्त बनवल्या जाव्यात यासाठी आता पालिका पालिकेने कंबर कसली आहे.
जी
या मातीच्या या मातीच्या मूर्ती बनवण्यासाठी अना अनेक प्रकारच्या अडचणी सुद्धा मूर्तिकारांना येतात, कारण की ही माती थोडी महाग असते, या मूर्त्या सुद्धा महाग बनतात. त्याच्या त्यामुळे लोक जास्त करून पीओपीच्या मूर्तींना पसंती देतात, कारण की त्या स्वस्त सुद्धा असतात आणि त्या अधिक आकर्षक असतात.
जी
त्याच्यामुळे पालिकेने अशा काही सवलती दिलेल्या आहेत की जेणेकरून मूर्तिकार जे आहेत अधिकाधिक शाडूच्या मूर्ती बनवतील.
जी
त्याचप्रकारे जसं मूर्तिकारांना सवलती दिल्या जात आहेत तशा प्रकारे पालिका आता लोकांमध्ये सुद्धा जाग जागृती पसरवण्यासाठी प्रयत्न करते की लोकांनी जास्तीत जास्त करून शाडूच्या मूर्ती बनवाव्या.
खरेदी कराव्यात, जेणेकरून प्रदूषण कमी होईल. त्याचमुळे या एकूणच सगळ्या कोर्टाच्या निर्णयाच्या पार्श्वभूमीवरती पालिकेची आता ही सावध भूमिका दिसून येते. प्रज्ञा.
ठीक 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 धन्यवाद नयन, तुम्ही दिलेल्या या माहिती संदर्भात.